Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव कायद्याच्या बालेकिल्ल्यात दिवसाढवळ्या तुफान हाणामारी, व्हिडिओ व्हायरल, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. सध्या पोलिसांकडून होत असलेल्या कारवाईबाबत कायद्याच्या बालेकिल्ल्याची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. परंतु याच कायद्याच्या बालेकिल्ल्यात मालेगाव शहरात दिवसाढवळ्या घडलेल्या तुफान मारहाणीच्या घटनेने खळबळ उडाली आहे. शहरातील सर्वे नंबर 55 नम्रता चौक परिसरात घरासमोर गाडी लावण्याच्या किरकोळ कारणावरून एका तरुणाला तसेच भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या आणखी दोघांना जमावाकडून बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल होतो आहे. मिळालेल्या माहितीनुसार घरासमोर पार्किंगच्या कारणावरून सुरू झालेला वाद काही मिनिटातच हातघाईला बदलला. परिसरातील काही व्यक्तींनी एकाला जमावाने पकडून मारहाण करण्यास सुरुवात केली. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे पाहून दोन युवकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र संतापलेल्या जमावाने त्यांनाही बेदम मारहाण केली. घटनेदरम्यान कोणीही थांबविण्यासाठी पुढे न आल्याने हाणामारी आणखी उग्र झाली. मारहाणीचा संपूर्ण प्रकार मोबाईलमध्ये कैद करण्यात आला असून त्या व्हिडिओमध्ये पीडितांना निर्दयपणे मारहाण होत असल्याचे स्पष्टपणे दिसते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होताच नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. कायद्याला आव्हान देत खुलेआम हाणामारी करणाऱ्या आरोपींवर त्वरित व कठोर कारवाई करावी अशी मागणी पीडितांनी तसेच स्थानिक नागरिकांनी केली आहे. या प्रकरणी पीडितांनी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून दोषींना अटक करून कठोर शिक्षेसाठी पुढील तपास तातडीने व्हावा अशी मागणी करण्यात येत आहे. शहरात दिवसाढवळ्या घडणाऱ्या अशा घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. नागरिकांनी प्रशासनाने गुन्हेगारांवर तातडीने कारवाई करून परिसरात शांतता व सुरक्षिततेची हमी द्यावी अशी एकमुखी मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपलं नाव काय?
समाधान शिवाजी येसे.
काय झालं त्या दिवसाचा प्रसंग?
मी कामावरनं 3:30 पावणे 4 वाजायला आलो. तिथं या मनावर सिद्धू जगतापला सामनेवाले पोरं आले, अंधाधुंद मारत होते. मी मध्ये गेलो सोडवायसाठी, त्यानं मला बी लाथा बुक्क्या मारले आणि माझ्या छातीमध्ये खूप तकलीफ होती. मला पूर्ण त्रास नाही शकत होती. श्वास घेतला का त्रास होतो, खोकला आला का छातीत तकलीफ होती, मला लघवीला त्रास होतो. इतकं जबरदस्त बॅड हल्ला केला त्यांनी आमच्या.
काय काम करतो तुम्ही?
मी घंटागाडी कोणार कंपनीमध्ये कामाला आहे. कामावरून येताना बघितलं का यांची मारामारी होते, तर मी सोडायला गेलो तर माझ्यावर बी त्यांनी डायरेक्ट अटॅक केला. मला तर मारलंच मारलं, माझी आई, माझा भाऊ सगळे आले, माझी बाई आली, त्यांनासुद्धा मारलं त्यांनी.
विनोद सुखदेव
काय झालं त्या दिवसाचा प्रकार?
तो मी बाईकवरून थोडंसं झालं होतं. तर बाईक रस्त्यातून बाजू करायला लावली, त्यानं शिवीगाळ केली, तुझ्या बापाचं दार आहे का, तुझ्या बापाची जागीर आहे का? या हिशोब वाद झाला. तर त्याच्या वडिलांना माहिती पडलं, त्याचे वडील आले, त्याला मारून घरी घेऊन गेले. 5 एक मिनटात लगेच त्यानं त्याच्या मामा लोकांना आणलं. आम्ही बसलेलो होतो असंच बैलांच्या वट्ट्यावर. तर त्यानं 20-25 मुलं आले आणि डायरेक्ट न बोलता मला मारझोड चालू केली.
तुम्हाला कुठे कुठे काय त्यांनी मारलं, कशाने मारलं?
मला इथं डोक्याला मारलेलं आहे, काही छातीत मारलेलं आहे, इथं हाताला मारलेलं आहे. छाती खूप दुखते, म्हणजे बोलता येत नाही जास्त, पूर्ण असं दुखून काहीच बोलता येत नाही. एका कानानं ऐकू जबाब येत नाही. खूप त्रास होतो. 25-30 जण होते.
मिलिंद सुरजे.
काय झालं त्या दिवसाचा प्रकार?
प्रकार असा झाला, गल्लीमध्ये झगडत होता. तर मनोज होता, त्याला मारत होते. माझे भाऊ सोडवायला गेला, त्याला मारायला लागले, त्याला मारले तर मी सोडवायला गेलो, मला पण मारायला लागले. ते एक येडा मामा म्हणून आहे, त्याला पण मारलं. मला दवाखान्यामधून 2-3 दिवस झाले, माझं डिस्चार्ज झालं. माझ्या घरी आणलं, औषध झालं. तर गल्लीमध्ये आम्ही घरातच होतो. मारायला लागले तर आम्ही सोडवायला गेलो तर आम्हाला पण मारायला लागले.
तुम्हाला लाथाबुक्क्यांनी त्यांनी?
सर्व हात वगैरे हातावर. मी तर पहिले पेशंट होतो. सर्व इकडे सोबत आहे, माझी वहिनी आहे ती आणि माझी आई आहे. त्याच्यानंतर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.